Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. संजय राऊत यांच्या विरोधात दिल्लीत गुन्हा दाखल. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना खुर्ची उचलून देतानाचा संजय राऊत यांचा फोटो व्हायरल झाला होता. यावरून त्यांना ट्रोल करण्यात आले होते. या संदर्भात विचारलेल्या एका प्रश्नावर बोलताना त्यांनी प्रत्येक ठिकाणी राजकारण चालत नाही असे सांगत एक शब्द वापरला होता. त्यांच्या या वक्तव्याबद्दल काही भाजप नेत्यांनी आक्षेप घेतला तेव्हा त्यांनी असे प्रकार बंद करा अशी संतप्त प्रतिक्रिया दिली होती. पितृतुल्य नेत्याला खुर्ची देण्यात वावगं काय आहे? त्यांच्या जागी वाजपेयी किंवा अडवाणी असते तरी मी त्यांना खुर्ची दिली असती असेही ते म्हणाले होते. राऊत यांच्या विधानावर भाजपने आक्षेप घेतला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत होती. राऊत यांनी एक व्हिडिओने ट्विट करत त्या आक्षेपार्ह शब्दाचा अर्थ सांगत आसाममध्ये ते आडनाव आहे असेही स्पष्ट केले होते. असाच शब्द उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही माध्यमासमोर वापरल्याचा व्हिडिओ पण त्यांनी ट्विट केला होता. त्यांच्या कथित आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी दिल्लीतील मांडवली पोलीस ठाण्यात I P सीच्या कलम पाचशे नऊ आणि पाचशे अंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.